आयलवनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 18 एप्रिल, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. श्री रामनवमी उत्सवानिमित्त नगर शहरासह जिल्हाभरात विविध धार्मिक कार्यक्रम, शिर्डीत भाविकांची मांदियाळी. संकल्प पत्रातून जाहीर करण्यात आलेल्या प्रत्येक योजनेला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची गॅरंटी, महसूल मंत्री Radhakrishna vikhe patil यांचं प्रतिपादन. खते बी बियाण्यांचा काळाबाजार आढळल्यास कारवाई करा, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचे निर्देश. पारनेर शहरात जोरदार पाऊस, अचानक झालेल्या पावसाने जनजीवन विस्कळीत. जिल्ह्यात टंचाई निवारणार्थ नियंत्रण कक्ष, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांची माहिती. देशाला मोदींचं नेतृत्व मान्य, भाजपच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा सत्ता येणार, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी व्यक्त केला विश्वास. पाथर्डी कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात अतिक्रमण, आम आदमी पक्षाचे किसान आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली गेट बंद आंदोलन. श्रीरामपूर येथील काचोळे विद्यालयाने पटकावली 12 लाखांची शिष्यवृत्ती, 29 विद्यार्थी ठरले शिष्यवृत्तीस पात्र. रांजणगाव मशीद दरोड्यातील आरोपींना 20 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी, पारनेर तालुक्यात जवक वस्तीवर घडली होती घटना. संगमनेर तालुक्यातील साकूर येथे तरुणाचा मृतदेह आढळल्याने खळबळ, अपघात की घातपात, पोलिसांचा तपास सुरू. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.